प्रमुख मार्गदर्शक म्हणून सन्माननीय संभाजी यांचा शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालेला आहात. आपल्या सर्वांचे या ठिकाणी स्वागत.
त्यांची वैयक्तिक भावना असू शकते, परंतु या राज्यामध्ये निवडणुका आम्ही एकत्र लढणार आहे, जागा वाटप सगळे एकत्र बसून करणार आहे आणि जे कोणी कार्यकर्ते अशा प्रकारचे बोलले असतील त्यांची समजूत काढण्याचं काम त्या त्या पक्षाचे नेते करतील. जे कोणी हाके असो किंवा देशमुख असो जर बोलले असतील तर त्यांच्याशी आम्ही संपर्क साधू आणि त्यांना युतीचा धर्म पाळा अशा प्रकारचे आदेश आहेत. तर स्थानिक कार्यकर्ता असा बोलला असेल, बोलला नसेल असं नाही आहे, पण माझं असं मत आहे अजित पवार आल्यामुळं किंवा एकनाथराव शिंदे आल्यामुळं सरकार आलं आमचं आणि सरकार आल्यामुळं आम्ही जनतेची सेवा करू शकलो, जनहिताच्या योजना राबवू शकलो, त्यामुळे आमचं काही नुकसान झालं असं आम्हाला वाटतं.
एकाच वेळेस आपापल्या मतदारसंघाच्या विकासाच्या बाबतीमध्ये लेखाजोखा द्यावा. आमच्या दहा टक्के जरी त्यांचा जर वि- विकासासाठी जर निधी खेचून आणला असेल तर दहा टक्के तरी समोर त्यांनी दाखवून दिला आम्ही जेवढा निधी खेचून आणला तर निश्चितपणे आम्ही त्यांची जे काय म्हणतात की आम्ही जसं मी मागेही पूर्वी बोललो होतो की निवडणुकीला आम्ही समोर जाणार नाही, तसं त्यांनी दाखवून द्यावं असं मी त्यांच्यावर बोललो. आणि विकासावर त्यांनी बोलावं अशी माझी इच्छा आहे की अमित देशमुख यांनी विकासावर या ठिकाणी निवडणुकीत समोर जावं, हे वेगवेगळे राजकीय स्टंट न करता असं त्यांनी पुढे जावं.
Open challenge.
हो साहजिक चॅलेंज म्हणजे लेखाजोखा त्यांनी त्यांचा विकासाचा द्यावा आणि आम्ही आमच्या मतदारसंघाचा लेखाजोखा द्यावा, म्हणजे जिल्ह्यातील सर्व मंडळींना कळेल की खऱ्या अर्थाने विकास कोणत्या दिशेने किती झाला.
कोरोना कोरोना काळात कोरोना काळात पण भ्रष्टाचार झाल्याचा आपण एक आरोप केला होता अमित देशमुख साहेबांनी त्यांना पाहता.
लातूरच्या नेत्यांनी इथलं पाणी चोरलंय असं देखील आपण म्हणलात.
नाही, त्या काळामध्ये खऱ्या अर्थाने त्यांना सर्वात मोठी संधी होती महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करायची, ती संधी त्यांनी खूप गमावली. माझं म्हणणं आहे की आज ज्या खात्यात त्यांनी मंत्री होते त्याच खात्यांनी सर्वात अधिक आरोग्य क्षेत्रामध्ये काम केलं, करू शकले असते, ते केले नाही. पण त्या उलट महाराष्ट्रातला सर्वात अधिक मृत्यू दर हा लातूरचा राहिला, ह्याचा ब्लेम त्यांच्यावरच जातो. आणि पाणी कुणी चोरलं असं माझा त्याच्यावरचा आरोप नाही आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही जर विकास केला असता तर तुम्हाला निलंग्याहून घरणीहून त्या ठिकाणी पाणी आणावं लागलं. हे मला जाणवतं की ह्याच्यामध्येच तुमचं सगळं उत्तर आहे. तुम्हाला पाणी पाहिजे असेल तर तुम्ही इथून घरणीहून घेऊन जातात, मग तुम्ही विकासावर आमच्यासोबत काही बोलू नका.